छत्रपतींविषयी वादग्रस्त वक्तव्य, राहुल सोलापूरकर आणि महेश कोळटकरांवर कारवाईची मागणी, निपाणी तहसीलदारांना निवेदन. राहुल सोलापूरकर व महेश कोळटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या कथित वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ निपाणी येथे तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात सोलापूरकर आणि कोळटकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करून कठोर शासन करण्याची मागणी करण्यात आली आहे.
निवेदनात म्हटले आहे की राहुल सोलापूरकर आणि महेश कोळटकर यांनी या सत्पुरुषांच्या कार्याबद्दल विचित्र बोलून इतिहासाचे विद्रुपीकरण केलं आहे, ज्यामुळे समाजात तेढ निर्माण होत आहेत. या दोघांनी इतिहास संशोधक श्री इंद्रजित सावंत यांचाही अपमान केला असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. भविष्यात छत्रपती व सत्पुरुषांविषयी तसेच इतिहासकारांविषयी कोणीही अपशब्द वापरू नये यासाठी कर्नाटक शासनाने कायद्यात कठोर तरतूद करावी अशी मागणीही करण्यात आली. कर्नाटक हे भारतातील मराठी भाषिकांचे दुसऱ्या क्रमांकाचे राज्य असून बहुसंख्य मराठी जनतेच्या मनात या दोघांच्या कृत्यांविषयी रोष आहे, असे निवेदनात नमूद केलं आहे. श्रीमंत दादाराजे निपाणकर यांनी माहिती दिली की भविष्यात महेश कोळटकर यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे. तहसीलदार अमरसिंह हजारे शिरसदार यांनी निवेदन स्वीकारलं असून ते निवेदन जिल्हाधिकारी बेळगाव आणि मुख्यमंत्री कर्नाटक राज्य यांना पाठवणार असल्याचे सांगितले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल आनंद सोलापूरकर आणि राहुल सोलापूरकर आणि महेश कोरट म्हणून आहेत ते, त्या दोघांनी म्हणजे चुकीचे शब्द वापरून इतिहास बिघडवायचं काम केलं. त्यांच्यावर कारवाई आपल्या कर्नाटकातनं देखील व्हावी ह्या उद्देशानं आपल्याला तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहोत. कारण महाराष्ट्रानंतर भारतातलं सर्वात 2 नंबरचं राज्य, मराठ्यांचे जास्त संख्या असलेलं राज्य म्हणून कर्नाटक ओळखलं जातं. त्या म्हणून आम्ही तुम्हाला निवेदन देतोय की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा FIR देणार आहोत. आणि हे जे पत्र आहे हे पत्र नुसतं त्यांच्यावरच व्हावं अशातला भाग नाही आहे, तर भविष्य काळामध्ये की जे कोणी सत्पुरुष आहेत आपले चांगले, म्हणजे समाजाला एक चांगला दिशा देणारे जे व्यक्तिमत्व आहे त्याला जे कोण वाईट वाईट शब्दांना हिणवतं त्या लोकांना कठोरच्या कठोर कारवाई होणे ही काळाची गरज आहे. तर मला तुमच्या मार्फत कर्नाटक शासनाला देखील ही विनंती करावं असं वाटतंय की भविष्य काळामध्ये जर का कुणी कुठल्याही सत्पुरुष असू दे, मग ते छत्रपती शिवाजी महाराज असू देत, बसवण्णा असू देत, राणी कित्तूर राणी चन्नम्मा असू देत, बाबासाहेब आंबेडकर असू देत, यांच्याबद्दल वाईट उद्गार काढणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई व्हावी आणि तसा आदेश करावा कर्नाटक शासनाने, हे मी तुमच्या मार्फत विनंती करतो. आणि हे पत्र आम्ही CM Karnataka राज्य व DC Belgaum जिल्हा यांना देखील पाठवून देणार आहोत. हे आमचं पत्र स्वीकार करावं.
यावेळी श्रीमंत विजयराजे निपाणकर, माजी नगरसेवक महादेव चव्हाण, उत्तम कमते, केदारी जाधव, सुनील दळवी, सुचित गायकवाड, किरण पाटोळे, सचिन मांडवकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.